तुम्ही पाहताय न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र, मी गणेश शिंदे. आज आपण आहोत pimprichinchwad शहरातील प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये आणि या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये येण्याचं कारण म्हणजे करिष्मा बारणे यांच्याकडे आपण आलेलो आहोत आणि अ, प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये त्यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं पाहायला मिळते. pimprichinchwad महानगरपालिकेच्या निवडणुकाचं बिगुल वाजलेलंच आहे असं म्हणावं लागेल आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्या प्रभागामध्ये फिरत असताना अ, त्यांना शहरातील त्यांच्या प्रभागातील अ, लोकांचा प्रतिसाद प्रतिसाद कसा मिळतात. ताई, अ, प्रथमतः नमस्कार. अ, तुम्ही ज्यावेळेस आता प्रभागामध्ये फिरतात त्यावेळेस तुम्ही एकतर पाहायला मिळते की तुम्ही चांगली आघाडी घेतली, नेमकं तुम्ही फिरत असताना लोकांचा रिस्पॉन्स कसा मिळतो?
नमस्कार. खरं तर गेल्या आठ वर्षापासून मी थेरगाव प्रभागामध्ये काम करत आहे आणि हे काम करत असताना माझी सर्व महिला भगिनींशी एक माझं घट्ट नातं निर्माण झालेलं आहे. आणि आता मी प्रचार प्रचार तर खरं प्रचार नाही म्हणायला पाहिजे, ही माझी खरं तर विजयाची रॅली आहे, कारण भरभरून प्रेम आणि प्रतिसाद मला सर्व महिला भगिनींचा मिळत आहे.
आत्ता पाहिलं तर तुम्ही जवळपास तुमच्या प्रभागामध्ये अनेक कार्यक्रम बी घेतात आणि त्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला महिला वर्गांचा किंवा ज्या प्रभागातल्या नागरिकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मला या मिळत आहे महिला भगिनींचा. तुम्ही पाहत असाल की गेल्या आठवड्याभरापासून आपण होम मिनिस्टर कार्यक्रम हा प्रत्येक एरिया वाईज घेत घेत आहे. जसे की सर्वप्रथम आपण पहिला कार्यक्रम घेतला आहे दत्तनगरमध्ये, त्यानंतर आपण घेतला आहे गणेशनगरमध्ये, त्यानंतर मग आपण आनंद सॉरी कन्या पार्कमध्ये एक कार्यक्रम घेतला आणि प्रेरणा शाळेजवळ एक घेतला. असे चार कार्यक्रम झालेले आहे. आणि आपला उद्याचा जो मोठा कार्यक्रम आहे त्यासाठी आपल्याकडे जवळपास दोन हजार सत्त्याण्णव नावं नोंदवली गेली आहेत.
एकंदरीत पाहता तुम्ही आता दोन हजार सत्त्याण्णव नावं नोंदवलेत आहेत. तुमचा या प्रभागामध्ये निवडून गेल्यानंतर सगळ्यात जास्त प्राधान्य कशाला असतं?
नक्कीच मी चांगल्या प्रकारचं लक्ष देईल. पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे लाईट लाईट कचरा आणि ड्रेनेज या सर्व गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात ह्याचा मोठा खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आहे महिला भगिनींना आमच्या. पाणी दिवसाआड येतं आणि त्याची वेळ देखील खूप कमी असते, दोनच तास पाणी येतं, कधी तर कमी दाबाने पाणी येतं. तर या पा पाणीच्या समस्येकडे मी मोठ्या प्रमाणात लक्ष देऊन तो प्रयत्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
प्रशासन महापालिकेमध्ये गेल्या तीन वर्षापासून होतं आणि तुमच्या या प्रभागामध्ये नगरसेवक प्रतिनिधी नव्हते महापालिकेमध्ये, त्यामुळे बऱ्याच लोकांना अडचणी निर्माण होतात आणि काही प्रमाणात तुम्ही प्रशासन महापालिकेकडे न जाता सुद्धा तुम्ही नागरिकांच्या समस्या सोडवल्या, म्हणजे चार वर्ष प्रतिनिधी नसतानाही सोडवल्यात, त्यावेळेस तुमच्याकडे नागरिक हक्काने कसं येत होते?
माझ्याकडे एका अपेक्षेने आणि हक्काने ते माझ्याकडे येत होते आणि मी त्यांचा प्रत्येक प्रश्न सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करत होते. अनेक महिला भगिनींचे मी प्रश्न सोडवले देखील आहेत. आता तुम्हाला एक दोन दिवसापूर्वीच एक प्रॉब्लेम माझ्या एका महिला भगिनीचं सांगते. दुर्गा कॉलनी लेन नंबर तीन मध्ये एक महिला आहे, तिचं घराचं बांधकाम चालू आहे. तर तिच्या तिकडे प्रशासनाचे लोक जाऊन त्यांना दहा हजारची पावती मागत होते. का तर फक्त रस्त्यावरती थोडंसं त्यांनी सिमेंट वगैरे ते ठेवलं होतं, त्यासाठी ते दहा हजारची पावती मागत होते. परंतु मी त्या त्यांनी मला कॉल केल्यानंतर मी त्या ठिकाणी गेले, त्यांना सांगितलं की त्यांची परिस्थिती एवढी नाहीये, ते पैसे एवढे भरू शकत नाही. पण मी त्यांना समजावून सांगते की तुम्ही अं, रस्त्यावर न ठेवता थोडा आतमध्ये माल घ्या आणि त्यानंतर त्यांचा तो.